आलेल्या मोर्चासाठी माझ्या सर्व शिक्षक आपल्यास विनंती आहे की आपण पाठीमागे यावं. आपला जो आक्रोश आहे तो शासनापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे.
एकच मिशन, जुनी पेन्शन.
जाचक शासन निर्णय
रद्द करा, रद्द करा.
तेवीस सप्टेंबरचा जाचक शासन निर्णय
रद्द करा, रद्द करा.
कंत्राटी शिक्षक भरती
रद्द झालीच पाहिजे.
तमाम शिक्षक बांधव, शिक्षणप्रेमी नागरिक आणि पालकांचा भव्य असा मोर्चा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकतो आहे. सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, बरोबर आपण थांबायचं आणि रांगेच्या बाहेर असणारे जे शिक्षक बांधव आहेत त्यांना कृपया मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धडकेल याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांना विनंती आहे, रांग अजिबात तुटणार नाही याची काळजी आणि नियोजन. सगळ्यांनी आपली छत्री कृपया उघडा, म्हणजे रांगपासून संरक्षण आणि रांगेला शिस्त लावण्यासाठी आपली छत्री कृपया आपण उघडी करा.
अरे हम सब सर्वांनी, अरे हम सब एक है, हम सब एक है.
शिक्षक समन्वय समितीचा.
शिक्षक एकजुटीचा असो, शिक्षक एकजुटीचा विजय असो. नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अशैक्षणिक कामे बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे म्हणायचं. अशैक्षणिक कामे बंद, अशैक्षणिक कामे बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा, रद्द करा, रद्द भरती रद्द करा, रद्द करा. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा. निर्णय
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. पंधरा मार्चचा शासन निर्णय रद्द करा. पंधरा मार्चचा जाचक शासन निर्णय
रद्द करा, रद्द करा.
पंधरा मार्चचा जाचक शासन निर्णय
रद्द करा, रद्द करा.
तेवीस सप्टेंबरचा शासन निर्णय
रद्द करा, रद्द करा.
तेवीस सप्टेंबरचा जाचक शासन निर्णय
रद्द करा, रद्द करा.
अशैक्षणिक कामे बंद करा,
बंद करा, बंद करा, बंद करा.
सर्वांनी जोरात घोषणा द्यायच्या. एकच मिशन, शिक्षकांना शिकू द्या,
जुने शिकू द्या, शिकू द्या.
विद्यार्थ्यांना आम्हाला शिकू द्या, पोरांना शिकू द्या म्हणा तुम्ही. आम्हाला शिकू द्या, शिक्षकांना शिकू द्या.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
एकच मिशन.
मिशन शिक्षक समन्वय समितीचा शिक्षक भरती रद्द करा, कंत्राटी शिक्षक भरती चुकीचा संच मान्यतेचा शासन निर्णय. अरे हम सब सत्तेवर उभारलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण मोर्चांच्या पाठीमागे आपण अरे हम सब एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
मी सुरेश पवार, जिल्हा शिक्षक समन्वय समिती सदस्य. आज Maharashtra तील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस चा जाचक शासन निर्णय रद्द करावा, यासह जुनी पेन्शन योजना लागू करावी, या प्रमुख मागण्यांच्यासाठी आज सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट असा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्तानं शिक्षकांच्या वरती वेगवेगळ्या स्वरूपाची सातत्यानं अशैक्षणिक स्वरूपाची जी कामं लादली जात आहेत आणि त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होतो आहे. या पार्श्वभूमीवरती आम्हा शिक्षकांना शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी अर्थ घेऊन आज Maharashtra तील शिक्षक बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे. राज्यकर्त्यांना आमचं आवाहन आहे, राज्यामधल्या ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरचा बहुजन समाज आणि गोरगरिबांचं शिक्षण रद्द न करता बंद न पडू देता ते अव्याहतपणानं सुरू राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण शासनानं राबवावं अशी विनंती या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.